बातमी धाराशिवमधून. तुळजापूर तालुक्यातील कांक्रबा शिवारामध्ये काढणीला आलेल्या भुईमुगाला बुरशी लागली आहे. लाखो रुपये खर्च करून जगवलेलं पीक अवकाळीने मातीमोल झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जाते. संभाजीनगरमध्ये दरोडेखोरांनी धुमाकूळ घातलाय. सातारा परिसरातील कुटुंबातील सदस्याला गळ्याला चाकू लावून घरातील दागिने त्यांनी लुटलेत. या घटनेमध्ये चोरटे घराबाहेर लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेत. बीड जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी नागनाथ शिंदेंवर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले. शिक्षक भरती प्रकरणामध्ये घोटाळा केल्याचा आणि बिलातील फरक देयकांसंदर्भात चारशे ते पाचशे कोटींचा घोटाळा केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. दरम्यान शिक्षण आणि क्रीडा विभागाने बदली न करण्याचे आदेश दिलेत. परभणीमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली आहे. भारतीय सैन्य दलाचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी परभणीमध्ये या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने परभणीकर सहभागी झाले होते. परभणी वसमत राष्ट्रीय महामार्गावरील मुख्य वस्तीतील सॅमसंग मोबाईल शोरूम चोरट्यांनी फोडलाय. यावेळी त्यांनी लाखो रुपयांच्या मोबाईलसह दुकानातील सर्वच साहित्य लंपास केलंय. दरम्यान याबाबत पोलिसात तक्रार दाखल केली असून अधिक तपास सुरू आहे.